नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मी आत्ता आहे प-, मोती चौक सातारा या ठिकाणी. अ, माझ्या समवेत आहेत सातारा पोलीस दलाचे वायरलेस विभागाचे प्रमुख, अ, पी एस I Kadam साहेब आहेत. अ, प्रामुख्याने ही मंडळी इथं का आहे त्याचं कारण असं आहे की सातारा जिल्ह्यामध्ये कोण कायदा व सुव्यवस्थेचं चांगलं पालन नेहमीच पोलीस दल करत असते. आगामी गणेशोत्सव आणि, अ, इतर सण समारंभाच्या अनुषंगानं संपूर्ण यंत्रणा ही सीसीटीव्हीनं कार्यान्वित करण्यात आलेली आहे. कोणत्याही अगदी टाचणी पडली तरी त्याचं, अ, लक्ष हे या सीसीटीव्ही मध्ये कैद होणार आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी, अ, काय आणि कशा पद्धतीची यंत्रणा काम आहे ते आता आपण कदम साहेब यांच्याकडून जाणून घेऊया.
याचा एरिया किती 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 मीटरचे कॅमेरे?
सर, काय सांगाल?
कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राहण्यासाठी आणि विसर्जन मिरवणुकीच्या मार्गावरती आपण सातारा शहरामध्ये बत्तीस कॅमेरे टू मेगापिक्सलचे चांगल्या क्वालिटीचे बत्तीस कॅमेरे इन्स्टॉल केलेले आहेत. आपण ते कार्यान्वित करायचं प्रया चालू झालेलं आहे आता. आणि विसर्जन मिरवणुकीच्या दिवशी सर्व ठिकाणी ते कॅमेरे सुस्थितीत चालतील आणि कायदा सुव्यवस्था कुठे अडचण आल्यास काही गर्दीचं काही घटना काही घटना घडली घडणार नाहीच, घडली तर आपल्या
दोन मिनिटं थांबा.
शाडूमध्ये ह्याच्यामध्ये चालू दिसते का त्यात?
Yes yes.
आता लाईव्ह चालू झाले त्याचं.
अजून दुसरा दाखवतो.
प्रयत्न करतायत ते, कारण वेळ कमी आपल्याकडे, त्या वेळ कमी असल्यामुळे आपल्याला कमी वेळामध्ये हे सर्व करायचं आहे. आणि इलेक्ट्रॉनिकचं खूप मोठं सहकार्य याच्यामध्ये त्यांच्या टीमचं, जेणेकरून ते आपल्याला सर्व करून देत आहेत.
सर
आणि ह्याचं फीड, याचं जे फीड आहे ते आपण कंट्रोल रूम डायल एकशे बाराचं जे कंट्रोल रूम आहे त्या ठिकाणी फीड आपण देणार आहोत बत्तीसचे बत्तीस कॅमेऱ्याचं.
सर मला सांगा की आता हे सीसीटीव्ही आजपासून सुरू झालेले आहेत,
नक्कीच आजपासून मोती चौकात ते सुरू झालेले आहेत. तसेच आपण टप्प्याटप्प्याने सगळे चालू करत आहोत. कुठे केबल कट झालेत, काय टेक्निकल इश्यू आहे ते आपण सॉर्ट आउट करतो.
म्हणजे
ते आपण विसर्जनाच्या आदल्या दिवशी म्हणजे आपले सोळा तारखेला सर्व कॅमेरे आपले चालू राहतील, चालू होतील असा आम्ही प्रयत्न करतो. माननीय श्री पोलीस अधीक्षक सो सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली खूप मोठा उप उपक्रम आहे हा आणि कमी वेळामध्ये इलेक्ट्रॉनिक्स करून देत आहेत, येलो इलेक्ट्रॉनिक्स करून देत आहेत.
सर हे सीसीटीव्ही नेमक्या कशा पद्धतीचे आहेत, म्हणजे त्याची क्वालिटी?
टू मेगापिक्सल कॅ टू मेगापिक्सलचे आहेत हा, आणि व्हेरी फोकल आहेत आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि ती त्याची आहे ती पण आणि क्लॅरिटी खूप सुंदर आहे.
हा,
आम्ही आता पण केलं आणि आपल्याला पण दाखवलं, आम्ही चेक केलं गुरूंना, चांगली आहे क्वालिटी आणि प्रयत्न करतो की आम्ही मॅक्झिमम हे इम्प्लिमेंट करायचा बिफोर विसर्जन मिरवणूक. आपण छान प्रकारे सण साजरा करा, सर्वांनी त्याच्यात सामील व्हा आणि पोलिसांना सहकार्य करा, एवढं मी या या ठिकाणी सांगू इच्छितो. सर्वांनी कायदा सुव्यवस्था अबाधित राहील हे सर्वांनी
अबाधित हा नक्कीच प्रयत्न केला
नक्की प्रयत्न करा आणि सर्वांनी सहकार्य करा.
जरूर.
धन्यवाद.
हे होते कदम साहेब, यांनी आता आपल्याला माहिती दिलेली आहे. खरं तर सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम होताना दिसतंय. कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि घडल्यास तात्काळ पोलीस यंत्रणा सजग राहणार आहे. त्या अनुषंगानं साताऱ्यामध्ये गणेश विसर्जन मार्गावरती बत्तीस सीसीटीव्ही कॅमेरे किंवा त्यापेक्षाही जास्त कॅमेरे लागणार आहेत आणि हे अद्ययावत कॅमेरे असणार आहेत. यामध्ये सर्व प्रकारच्या हालचाली या कंट्रोल रूम मध्ये दिसणार आहेत आणि कंट्रोल रूम मध्ये यासाठी असलेलं स्वतंत्र पथक तात्काळ घटनास्थळी दाखल होणार आहे. त्यामुळे निर्विघ्नपणे गणरायाचा हा आनंदोत्सव साजरा होत असताना गणेश विसर्जन मिरवणूक देखील तितक्याच चांगल्या पद्धतीने होण्यासाठी सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख आणि त्यांची संपूर्ण टीम ही सज्ज झालेली आहे आणि याचाच हा Guruchya batmyanचा विशेष आढावा.